आंतरजातीय विवाहास प्रोत्साहनपर आर्थिक सहाय्य योजना सोलापूर. सामाजिक समता व समरसता निर्माण करण्याचे दृष्टिकोन आंतरजातीय विवाहास प्रोत्साहनपर आर्थिक सहाय्य देण्याची योजना सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत राबवण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत आंतरजातीय विवाह झालेल्या दाम्पत्यांना पन्नास हजार रुपये प्रति जोडपे अनुदान वितरित करण्यात येते. सदर अनुदान विवाहित जोडप्यांचे संयुक्त बँक खात्यावर पी एफ एम एस प्रणालीमार्फत डी बी टीद्वारे प्रस प्रदान करण्यात येते. सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षी शासनाकडून एक कोटी एकसष्ट लाख निधीची तरतूद प्राप्त झालेली आहे. सन दोन हजार बावीस तेवीस, सन दोन हजार तेवीस चोवीस व सन दोन हजार चोवीस पंचवीसमधील दोनशे शहात्तर पात्र लाभार्थ्यांना एक कोटी अडोतीस लाख इतके अनुदान मंजूर करण्यात आले असून लाभार्थ्यांच्या बँक खात्यावर पी एफ एम एस प्रणालीमार्फत डी बी टीद्वारे प्रदान करण्याची कार्यवाही सुरू आहे. सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी जिल्ह्यातील नागरिकांनी तात्काळ जिल्हा समाज कल्याण अधिकारी, जिल्हा परिषद सोलापूर यांच्याकडे अर्ज सादर करावेत, असे जिल्हा समाज कल्याण अधिकारी सुलोचना सोनवणे यांनी केले आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क number nine nine two three zero six eight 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 two.